नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्यासमोर आता चार औषध मांडले आहे मी आणि चारही औषध कोणत्या पिकावरती चालतात आणि आपल्याला कोणत्या पिकाला फवारणी द्यायची. मित्रांनो, आता जर बघितलं तर तुरीच्या फवारण्या आता बघितलं तर खूप प्रमाणात फास्ट चालू आहे. आता फुलधारणा जवळजवळ पन्नास टक्के लागली आणि शेंगा पण पन्नास टक्के लागल्या कवळ्या कवळ्या. आता मित्रांनो, अशामध्ये कोणती फवारणी करणं गरजेचं आहे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो आहे आणि ह्याचे आता तुम्हाला औषध दाखवतो आहे मी, ठीक आहे. औषध दाखवतो ते तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं, मी तुम्हाला समजून सांग समजून जाईन सगळ्या गोष्टी. आता मित्रांनो बघितलं तर आपलं फुलबार आहे मित्रांनो, एक नंबर, ठीक आहे. आता हे जर बघितलं तर हे फुलबार आहे. आता हे फुलबाराचं काम काय आहे तर मित्रांनो याच्यामध्ये झिंक आणि बोरॉन ॲड आहे. साविल कंपनीचं फुलबार आहे, ठीक आहे. याच्यामध्ये झिंक आणि बोरॉन ॲड आहे. दुसरं बघितलं झोटिक्स आहे, इमामॅक्टिन बेन्झोल पाच टक्के ह्याच्यामध्ये घटक आहे मित्रांनो, म्हणजे तुम्हाला आळीसाठी तुमचं चांगलं काम करणार आहे. त्यानंतर मित्रांनो हेक्झाटाप प्लस हे बुरशीनाशक आहे, हेक्झाकोनोझोल. आता मित्रांनो हेक्झाकोनोझोलमध्ये तुम्ही तुरी फवारणीसाठी साप वापरू शकता किंवा अँट्राकॉल वापरू शकता, ठीक आहे. तुम्हाला जे चांगलं बुरशीनाशक वाटेल ते तुम्ही वापरू शकता, असं नाही की हेक्झाटापच वापरावा. आणि मित्रांनो पुढचं जर मित्रांनो हे आहे ॲक्टिवेट मित्रांनो स्टिकर आहे मित्रांनो, तर तुम्हाला स्टिकर शंभर टक्के तुरीला फवारणा यूज करायचे, कारण की तुरीची फवारणी जवळजवळ एकच फवारणी होते, तर चांगलं औषध पूर्ण झाडावरती पांगेल याचं तुम्ही का काळजी घ्यायची. आणि तुम्हाला ते आता मित्रांनो याचं काम काय आहे आणि तुम्हाला मी सांगणार आहे की याचं प्रमाण किती. आता मित्रांनो फुलबार एक नंबर बघितलं, ह्याच्यामध्ये झिंक आणि बोरॉन आहे. आता मित्रांनो झिंक आणि बोरॉन तुमचं काय करते, शेंगा परिपक्व करते, शेंगळ होऊन देत नाही, फुलगळ होऊन देत नाही आणि तुमच्या फुलधारणामध्ये जास्तीत जास्त वाढ करते. आता मित्रांनो झोटिक्स काय आहे, मित्रांनो झोटिक्स इमामॅक्टिन बेन्झोएट पाच टक्क्यातलं आहे, तुमची आळी पूर्णपणे कंट्रोल करेल, फळा फळामधली आळी म्हणजे शेंगामधली आळी कंट्रोल करेल, नंतर तुमची फुलामधली पण आळी कंट्रोल करेल. मित्रांनो हेक्झाटापमध्ये तुम्हाला हेक्झाकोनाझोल आहे, ह्याच्यामध्ये तुमचं काय होईल, बुरशीनाशक आहे, तर तुमचे फुलगळ कमी होईल, त्यानंतर पांढरे डाग जे पानावरती पडतात तुरीच्या ते कमी होतील. आता मित्रांनो आणि पुढचं ॲक्टिव्हिटी स्टिकर आहे मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, फुलबहार पस्तीस एम एलने फवारायचं, पस्तीस ते चाळीस एम एलने फवारायचे, त्यानंतर झोटिक्स हे पंधरा ग्रामने फवारायचे आणि हेक्झाटाप प्लस हे पंचवीस ते तीस एम एलने फवारायचे, त्यानंतर ॲक्टिवेट हे दहा एम एलने फवारायचे. आता मित्रांनो ही औषधे तुम्ही फवारणी केली तुम्हाला जबरदस्त रिझल्ट येईल आणि दुसऱ्यांदा तुम्हाला तूर फवारण्याची गरज पडणार नाही आहे. मित्रांनो ही फवारणी घ्या आणि रिझल्ट शंभर टक्के कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.